Bharatiya Janata party महानगर परभणीच्या वतीनं अ, सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या तारखेमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त परभणी महानगरतर्फे या पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शिबिरं, मॅरेथॉन स्पर्धा ह्या आयोजित केलेल्या आहेत. त्यानिमित्तानं पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही परभणी शहरातले समाज मंदिरं, सिव्हिल हॉस्पिटल, स्मशानभूमी स्वच्छतेचं अभियान चांगल्या पद्धतीनं राबवलं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये शहरातील विविध विविध मंडळामध्ये वृक्षारोपण पंच्याहत्तर संख्या प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये येणाऱ्या एकवीस तारखेला रविवारी आम्ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजन केलेलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं ठिकाण शिवाजी महाराज पुतळा ते संत तुकाराम महाविद्यालय अशी चार किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा सकाळी सहा वाजता रविवारी एकवीस तारखेला आयोजन केलेलं आहे. त्याच पाठोपाठ एकवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता सर्व रोग निदान शिबिर व रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं देशाचे पंतप्रधान यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आम्ही कमीत कमी दीडशे ते दोनशे रक्ताच्या बॉटल आम्ही गोळा करणार आहोत. अशा विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि निसर्ग प्रेमी या वातावरणामध्ये वृक्षारोपण करून आम्ही लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. मी प्र आपल्या परभणीच्या नगरीतील सर्व युवक, युवती, महिला यांना वयोगटानुसार दिनांक एकवीस तारखेला रविवारी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि र म महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी असं आवाहन करतो की ह्या सगळ्यांनी मिळून या सगळ्या मॅरेथॉन स्पर्धा आणि रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.